नमस्कार, गुड मॉर्निंग. Mumbai takच्या या नवीन लाईव्ह मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. खूप वेगानं वेगवान अशा घडामोडी घडतायत. मतदानाला सगळीकडे सुरुवात झालेली आहे आणि मतदानामध्ये नेमकं काय सुरू आहे, कुठे कुठला गोंधळ सुरू आहे, कुठल्या मतदारसंघामध्ये आरोप होत आहेत, कुठल्या मतदारसंघामध्ये सगळं काही सुरळीत सुरू आहे आणि कुठल्या मतदारसंघामध्ये सनसनाटी घटना घडतात, या सगळ्या गोष्टींचा आढावा या लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आज जवळपास राज्यामध्ये दोनशे म्हणजे सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये मतदान होत आहे आणि उमेदवार आहेत जवळपास चार हजार एकशे छत्तीस, ज्यामध्ये दोनशे चार या महिला उमेदवार आहेत. नऊशे नव्वद ही संवेदनशील केंद्र आहेत आणि यापैकी अनेक केंद्रांमध्ये आपल्याला बघितलंय, अनेक मतदारसंघामध्ये खरं तर काल रात्रीच बऱ्यापैकी हल्ला झालेला आहे, बऱ्याच ठिकाणी राडे झालेले आहेत, बऱ्याच ठिकाणी पैशाचं वाटप झाल्याचे आरोपही झालेले आहेत. रोहित पवारांनी आज सकाळी माध्यमांसमोर येत एक प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी खूप सनसनाटी असे आरोप केलेले आहेत त्यांच्या मतदारसंघासंदर्भात. काय म्हटलेलं आहे रोहित पवारांनी हेही मी तुम्हाला सांगणार आहे आणि राज्यामध्ये कुठल्या कुठल्या ठिकाणी कुठल्या कुठल्या मतदारसंघामध्ये मोठे राडे झाले ते सगळ्याचे अपडेट्स मी तुम्हाला या लाईव्हच्या माध्यमातून देणार आहे. अगदी सुरुवातीला आपण काही दृश्य बघणार आहोत. ही दृश्य आहेत हिंगोलीमधली. हिंगोलीमध्ये राडा झालेला आहे काल रात्री आणि या मतदारसंघातला राडा आहे. तुम्ही दृश्य बघा. तर हिंगोलीमधला हा जोरदार राडा आहे. जनसुराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार आहेत गुरु उपाधेश्वर शिवाचार्य महाराज यांच्यावर हल्ला झालेला आहे. त्यांच्या गाडीच्या काचा फोडण्यात आले. तर गुरु आदेश्वर तर या सगळ्यानंतर जे गुरु उपाध्येश्वर आहेत तर त्यांची प्रकृती गंभीर असल्याचं कळतंय. वसमतहून ते निघालेले होते तेव्हा पळसगाव शिवारामध्ये अज्ञात व्यक्तीनं त्यांच्यावर हल्ला केल्याची माहिती कळते आणि त्यानंतर या हल्ल्यानंतर त्यांचे जे समर्थक होते ते मोठ्या प्रमाणावर रुग्णालयाच्या बाहेर जमा जमलेले होते आणि त्यांची प्रकृती गंभीर असल्यानं पुढील उपचारासाठी त्यांना आता नांदेडमध्ये हलवण्यात आलेलं आहे. त्यामुळे एका उमेदवारावर अशा प्रकारे हल्ला होण्याची घटना काल हिंगोलीमध्ये घडलेली आहे. परवा अनिल देशमुखांवरही त्यांच्या गाडीवरही अशाच प्रकारे हल्ला झालेला होता आणि थेट देवेंद्र फडणवीसांवर आरोप करण्यात आलेले होते अनिल देशमुख यांच्या मुलाकडनं. तर ती घटना ताजी असतानाच आता पुन्हा एकदा अशा प्रकारे उमेदवारावर थेटपणे हल्ला झाल्याची घटना हिंगोलीमध्ये घडली आहे. हा मोठा राडा आपल्याला काल हिंगोलीमध्ये रात्री पाहायला मिळालेला आहे. तिकडे संजय शिरसाट जे छत्रपती संभाजीनगर मधले उमेदवार आहेत, छत्रपती संभाजीनगर पश्चिम मतदारसंघाचे उमेदवार आहेत, तर त्यांच्या मुलाच्या गाडीवरही काल अज्ञात लोकांनी हल्ला केलेला आहे आणि यामध्ये गाडीच्या काचा फुटलेला आहेत आणि तो देखील मोठा राडा काल छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेला आहे. काही जण मोटारसायकलवरनं आले आणि त्यांनी त्याच्या मुलावर हल्ला केला, त्याच्या गाडीवर हल्ला केलेला आहे. त्यामुळे ही एक मोठी घटना घडली आहे. तिकडे वणी विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे पदाधिकारी होते रवी बेलूरकर एका कार्यकर्त्याच्या मीटिंग घरी मीटिंग घेऊन पैशाचा आमिष दाखवत आहेत असा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि जवळपास दोनशे सत्तावन्न मतदारांना त्यांनी पैशाचं वाटप केल्याचा आरोप करण्यात येतोय आणि त्यांच्या घराजवळ महिलांची मोठी गर्दी जमली होती, पैसे घेण्यासाठी या सगळ्या महिला जमल्या होत्या असाही आरोप करण्यात येतोय. त्यामुळे ती एक घटना घडलेली आहे. त्यानंतर अहमदनगरमध्ये भाजपचे नेते vinod tawde, म्हणजे हे सगळे प्रकरण विनोद तावडेंचं ताजं असतानाच अहमदनगरमध्ये कर्जत जामखेडमध्ये rohit pawar यांच्या मतदारसंघामध्ये ram शिंदेच्या कार्यकर्त्यांनी पैसे वाटप करण्याचा आरोप करण्यात आलेला आहे. रोहित पवारांच्या कारखान्याचा कर्मचारी असून तो पैसे वाटप करतोय असा आरोप झालेला होता आणि रोहित पवारांनी तर काल रात्री प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि मोठे आरोप केलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की थेट पैशाचं वाट वाटप करण्यात येत आहे आणि आता सकाळी त्यांनी एक मोठा आरोप आरोप केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की नान्नज इथला एक मतदारसंघ आहे, तिथला एक बूथ आहे आणि त्या बूथला मी भेट दिली असताना अशी गोष्ट आढळलेली आहे की rohit pawar नावाचा एक डमी उमेदवार आहे, त्या उमेदवारांच्या नावासमोर ईव्हीएम मशीनवर काळा डाग करण्यात आलेला आहे. त्यासोबतच जे विरोधक आहेत ram shinde त्यांच्या नावासमोर एक काळा डाग करण्यात आलेला आहे, काळी खूण करण्यात आलेली आहे आणि या संदर्भात आम्ही तक्रार दिली आहे असं रोहित पवार यांचं म्हणणं आहे. नेमकं काय आरोप केलेला आहे रोहित पवारांनी, काय म्हणणं आहे त्यांचं, कुठल्या मतदारसंघामध्ये हा सगळा प्रकार घडलाय, कुठल्या बूथवर हा प्रकार घडलाय ते आपण जाणून घेऊया.
कर्जत आणि जामखेडमध्ये आज मतदान होत आहे आणि फक्त याच मतदारसंघाचं नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये होत आहे. ज्या पद्धतीने पलीकडच्या बाजूली त्यांच्याकडे ताकद आहे, अशांनी पैशाचा आणि दडपशाहीचा वापर केलेला आहे, तो लोकशाहीच्या विरोधात आहे. सकाळच्या वेळेस मी नानज बूथवर गेलो होतो. नानज हे गाव जामखेड तालुक्यामध्ये आहे. तिथं कुठलंही पोलीस प्रशासन नव्हतं, गेटवर कुणी कोणाला अडवत नव्हतं, आत गाड्या घेऊन लोक येत होते. ही गोष्ट आहे पावणे सात वाजता. खरं तर सहा वाजताच तिथं अधिकारी येतात, मॉक ड्रिल केली जाते, मशीन चेक केलं जातं, बरंच काही केलं जातं, पण आडव
रोहित पवारांची प्रतिक्रिया होती. त्यांचं असं म्हणणं आहे की त्या मशीनच्या समोर काळा डाग करण्यात आलेला होता, जिथे डमी उमेदवार आहे रोहित पवार नावाचे आणि ram shinde यांचंही नाव आहे ते ईव्हीएम मशीनवर, या दोघांच्याही नावासमोर काळा डाग, काळी खूण करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात मी तिथल्या केंद्रातले जे पदाधिकारी किंवा त्या केंद्रातले जे निवडणूक आयोगाचे अधिकारी आहेत त्यांना ही गोष्ट निदर्शनास आणून दिली आहे. हा रडीचा डाव आहे, हा काळा डाग हटवण्याची मागणी तेथील बूथ प्रमुखाकडे करण्यात आली. तसंच आमच्या मागणीनुसार मतदारसंघात संवेदनशील ठिकाणच्या बूथवर सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले असून गरज पडल्यास सीसीटीव्ही फुटेज आम्ही मागवू शकतो, त्यामुळे हे सीसीटीव्ही कॅमेरे कायम चालू राहतील याची प्रशासनानं दक्षता घ्यावी ही विनंती, असं रोहित पवारांनी म्हटलेलं आहे. रोहित पवार हे लोकसभेच्या वेळी खूप आक्रमक झालेले होते आणि बारामतीमधल्या मतदारसंघामध्ये किंवा पारनेरमध्ये ज्या घटना घडलेल्या आहेत, पैशाचं वाटप झालेलं आहे असे आरोप त्यांनी केलेले होते. रोहित पवारांनी काल रात्री एक प्रेस कॉन्फरन्सही घेतलेली आहे आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये अनेक चुकीच्या गोष्टी घडत आहेत, पैशाचं वाटप होत आहे असे आरोप त्यांनी केलेले आहेत. आणि आज झालेला जो काही प्रकार आहे तो देखील त्यांनी माध्यमांसमोर येऊन सांगितलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की पैशाचं वाटप केलं जात आहे आणि त्यासोबतच अशा प्रकारे ईव्हीएम मशीन समोर काळी खूण करण्यात येते आणि हा सगळा प्रकार मी आता निवडणूक अधिकाऱ्यांच्या कानावर घातलाय आणि सीसीटीव्ही कॅमेरे तिथे लावण्यात यावेत अशी विनंती केलेली आहे. आता त्यांनी अपेक्षा व्यक्त केली आहे की त्यांचं हे जे काही म्हणणं आहे ते निवडणूक अधिकारी ऐकून घेतील आणि सीसीटीव्ही कॅमेरे तिथे सुरू राहतील, जेणेकरून जे काही गोष्टी जर काही चुकीच्या गोष्टी घडत असतील तर त्या कॅमेऱ्यामध्ये कैद होऊ शकतात. आता रोहित पवार यांच्याविषयी बोललं पाहिजे खरं तर रोहित पवार यांच्यासाठी ही निवडणूक खूप महत्वाची आहे. भाजपनं पुन्हा एकदा राम शिंदेंनाच त्यांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलेलं आहे. ram shinde वर्सेस rohit pawar असा संघर्ष होतोय आणि रोहित पवार यांच्यासाठी का महत्वाचे आहे तर ही निवडणूक, कारण पुन्हा एकदा पवार कुटुंबातला एक चेहरा आहे, त्यांच्या मतदारसंघामध्ये येऊन पवारांनी खूप आक्रमक असा प्रचारही केलेला होता. sharad pawar त्यांच्यासाठी रिंगणामध्ये उतरलेले होते, त्यांच्यासाठी प्रचार करायला आलेले होते दोन दिवसांपूर्वी आणि त्यावेळी त्यांनी खूप आक्रमक मोडमध्ये प्रचार केलेला होता आणि रोहित पवारांचं खास करून कौतुक केलेलं होतं. कसे रोहित पवार हे मंत्री होऊ शकतात असे एक हिंट त्यांनी दिलेली होती. त्यामुळे रोहित पवार यांच्यासाठी खूप महत्वाची निवडणूक आहे आणि ram shinde यांना त्यांनी मागच्या वेळी पराभूत केलं होतं. खूप पद्धतशीरपणे त्यांनी मतदारसंघामध्ये काम केलं, स्वतःची एक ताकद निर्माण केली आणि त्यानंतर निवडणूक लढवली आणि ते निवडूनही आलेले होते आमदार म्हणून. गेल्या पाच वर्षामध्ये रोहित पवार हे खूप आक्रमक मोडमध्ये आपल्याला कायमच दिसलेले आहेत. मग पवारांच्या विरोधामध्ये कुठलेही आरोप झाले तर रोहित पवार हे ठामपणे उभे राहिले होते त्यांच्या बाजूला. अजित पवार तिकडे गेले मात्र रोहित पवार हे शरद पवारांसोबत राहिले. खूप आक्रमकपणे त्यांचे ट्विट्स गाजतात, त्यांची बोलण्याची शैली खूप आक्रमक आहे आणि त्या शैलीचं बऱ्याचदा कौतुक होत असतं. रोहित पवार हे जे जे नेते अजितदादांसोबत गेले त्यांच्या बरोबर त्यांच्या बाबतीत खूप रोखठोकपणे भूमिका घेतात, बोलतात आणि त्याच रोहित पवारांना भाजपनं एक मोठं आव्हान दिलेलं आहे. ram shinde जे त्यांचे विधान परिषदेवरचे आमदार होते त्यांना पुन्हा एकदा विधानसभेच्या रिंगणामध्ये उतरवण्यात आलेलं आहे आणि हा संघर्ष पुन्हा एकदा होत आहे. दोन हजार एकोणीसचा एक रिपीट संघर्ष आपल्याला या मतदारसंघामध्ये पाहायला मिळतोय, कर्जत जामखेडमध्ये पाहायला मिळतोय आणि रोहित पवारांसाठी त्या दृष्टीने खूप महत्वाची निवडणूक आहे आणि त्यांच्याच मतदारसंघामध्ये अशा प्रकारचे आरोप आता करण्यात आलेले आहेत. रोहित पवार यांनी या सगळ्या निवडणूक अधिकाऱ्यांना या संदर्भात माहिती दिलेली आहे आणि आता निवडणूक अधिकाऱ्यांकडनं काय यावर ऍक्शन घेण्यात येते हे बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. मात्र खूप मोठे मोठे आरोप अनेक मतदारसंघामध्ये झालेत. मी काही तुम्हाला उदाहरणं सांगितली की कुठे कुठे राडे झालेत. सगळ्यात मोठा राडा जर कुठे झाला असेल तर तो नालासोपाऱ्यात झाला, विनोद तावडेंच्या बाबतीत झाला. ज्या प्रकारे विनोद तावडेंना चार तास घेराव घालण्यात आला, ज्या प्रकारे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, तिथल्या उमेदवारावर गुन्हा दाखल झाला, हे सगळं नाट्य आपण बघितलेलं आहे. Vinod Tawde भाजपचे सगळ्यात बडे नेते, राष्ट्रीय जे सरचिटणीस आहेत त्या नेत्यांसंदर्भात महासचिव आहेत, राष्ट्रीय महासचिव आहेत, त्यांच्या बाबतीमध्ये असा प्रकार घडणं ही सगळ्यात धक्कादायक गोष्ट होती आणि अर्थात त्यावर प्रतिक्रिया आल्या. रात्री सुप्रिया सुळे आणि नाना पटोलेंवर विरोधकांकडून आरोप करण्यात आले आणि त्यानंतर आजची घटना दोन हजार एकोणीस ला कर्जत जामखेडमध्ये काय घडलं होतं हे देखील मी तुम्हाला सांगते. तर रोहित पवार यांना पडलेली मतं होती एक लाख पस्तीस हजार आणि राम शिंदेना पडलेली मतं होती ब्याण्णव हजार चारशे सत्याहत्तर. त्रेचाळीस हजाराची मेजॉरिटी होती, त्रेचाळीस हजारांचं मताधिक्य होतं रोहित पवारांचं. आता हे मताधिक्य कसं राहत आहे बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण यंदाची निवडणूक ही आणखी अतितटीची आहे. भाजपनं पूर्ण ताकद या मतदारसंघामध्ये लावलेली आहे आणि आणि खरं तर आपण प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया घेऊयात, कारण प्रेक्षकांनाही विचारलं पाहिजे की त्यांना काय वाटतं या सगळ्या संदर्भात, जे आरोप केले जातात त्या संदर्भात. त्यानंतर लाईफ सायन्स असं म्हणतात फक्त महाविकास आघाडी सरकार येणार. त्यानंतर आणखी काही प्रतिक्रिया येत आहेत प्रेक्षकांच्या, त्या देखील मी तुम्हाला वाचून दाखवते. रोहित पवार यांच्यावरही काल आरोप असा झाला होता की बारामती ॲग्रोचे अधिकारी देखील पैशाचं वाटप करतायत, तर ते आरोपही रोहित पवारांनी फेटाळून लावलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की असे कुठल्याही आरोपामध्ये तथ्य नाहीये. तर आरोप हे दोन्ही बाजूनी होत आहेत आणि दोन्ही बाजूच्या आरोपांसंदर्भात तुम्हाला माहिती देणं गरजेचं आहे. बारामती ॲग्रो संदर्भात एक आरोप करण्यात आलेले होते. रोहित पवार यांची कंपनी आहे बारामती ॲग्रो आणि त्या कंपनीचे अधिकारी पैसे वाटत होते असा आरोप विरोधकांकडनं म्हणजे रोहित रोहित पवारांच्या विरोधकांकडनं, राम शिंदेकडनं, त्यांच्या कार्यकर्त्यांकडनं करण्यात आलेला होता. आणि आता रोहित पवार असे आरोप करत आहेत की त्यांच्या मतदारसंघामध्ये अशा प्रकारे चुकीचे प्रकार घडलेले आहेत, त्यांच्या मतदारसंघामध्ये पैशाचं वाटप झालेलं आहे आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये एका ईव्हीएम मशीनच्या बाहेर ईव्हीएम मशीनवर काळा डाग करण्यात आलेला होता. रोहित पवार नावाचाच डमी उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे आणि राम शिंदेच्या नावासमोरही काळा डाग करण्यात आलेला आहे. आणखी काय आरोप करण्यात आले तर कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये एका गावात पैसे वाटप करताना एकाला ग्रामस्थांनी पकडलं होतं. संबंधित व्यक्ती आमदार रोहित पवार यांच्यासाठी पैसे वाटप करत असून त्यांच्याकडे पैसे आणि याद्या सापडल्याचा दावा भाजपच्या कार्यकर्त्यांनी केलाय. तर संबंधित व्यक्ती आपल्या साखर कारखान्याचा कृषी अधिकारी असून कारखान्याचे पैसे संबंधितांना देण्यासाठी जात असल्याचा खुलासा रोहित पवारांनी केलेला आहे. त्यानंतर नानच येथे म्हणजे ज्या मतदारसंघामध्ये आता डमी उमेदवाराच्या नावासमोर खून आहे त्याच नानच येथे घडलेला हा प्रकार आहे. तिथला सरपंच आणि ग्रामस्थांनी या व्यक्तीला पकडलेला आहे आणि रोहित पवारांच्या वतीने हे पैशाचं वाटप सुरू होतं असा आरोप भाजपच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. त्यानंतर रोहित पवार यांनी फेसबुक लाईव्ह केलं आणि त्या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे. आपल्या कारखान्याचे कृषी अधिकारी कारखान्याशी संबंधित कामाचे पैसे वाटत होते आणि जाणीवपूर्वक त्यांना अडकवलं जात आहे असा दावा रोहित पवारांनी केलेला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर आरोप प्रत्यारोप केले जात आहेत आणि हे कृत्य करणारे जे कार्यकर्ते आहेत ते राम शिंदेच्या जवळचे आहेत, भाजपचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत असंही रोहित पवारांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर कारखान्याचे कृषी अधिकारी मोहिते यांना गावकऱ्यांनी पकडले. गावकऱ्यांनीच त्यांची झडती घेतली, त्याचे व्हिडिओ करण्यात आले. त्यावेळी मोहिते यांच्याकडे एक लाख रुपयांची रोकड आढळून आल्याचं सांगण्यात आलं. त्यांच्यासोबत एक हस्तलिखित चिठ्ठी मिळाली, त्यामध्ये वेगवेगळ्या गावात साठ लाख रुपये वाटपाचा नावांसहित हिशोब लिहिल्याचं दिसून आलं. त्यानंतर कार्यकर्त्यांनी पोलिसांना बोलवलं, त्यांना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. मोहिते ज्या वाहनातून फिरत होते ते वाहनही पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि या घटनेचे व्हिडिओ व्हायरल झाले आणि त्यानंतर रोहित पवारांनी या सगळ्या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे. आणि त्यानंतर आता रोहित पवारांनी असे आरोप केलेले आहेत की अशा प्रकारे खुणा ईव्हीएम मशीन्सवर करण्यात आलेल्या आहे. त्यानंतर राजेश मिसाळ यांची प्रतिक्रिया आली आहे. ते असं म्हणतात की रात्रीचं कोण जातं शेतकऱ्यांना कंपनीचे पैसे द्यायला, तर असं त्यांची प्रतिक्रिया आहे. अर्थात मला काही प्रेक्षकांना सांगायचं की जे असे प्रश्न उपस्थित करतात की तुम्ही एकच बाजू दाखवतात, तर आम्ही एकच बाजू दाखवत नाहीये. मुकेश पाटील, राजेश मिसाळ या सगळ्यांच्या या कमेंट होत्या, त्यांना मला उत्तर द्यायचंय. आम्ही दोन्ही बाजू सांगतोय, नेमकं काय काय घडलेलं आहे ते आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे. एक बाजू आम्ही अजिबात मांडत नाही आहोत. रोहित पवारांवरही आरोप झालेत आणि आता रोहित पवारांनी सकाळी आरोप केले, त्यामुळे ते मी तुम्हाला आधी सांगितले. दोन्ही बाजू आम्ही सांगत आहोत. बारामतीमध्ये काय घडलं, कर्जत जामखेडमध्ये काय घडलं, छत्रपती संभाजीनगरमध्ये काय घडलं, वणीमध्ये काय घडलं, हिंगोलीमध्ये काय घडलं, या सगळ्या घटना तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवतो आहोत. जे काही अपडेट घडले ते थेटपणे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामध्ये काहीही लपवण्याचा आमचा हेतू नाहीये. सगळ्या गोष्टी स्पष्टपणे तुमच्यापर्यंत मांडतोय. नेमक्या काय घडामोडी घडतायत, मतदानाच्या अर्ध्या रात्री नेमकं काय घडलेलं आहे, विनोद तावडेंच्या बाबतीत काय घडलेलं आहे, त्यानंतर सुप्रिया सुळे, नाना पटोलेंच्या बाबतीत काय आरोप झाले, या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा स्पष्ट हेतू आहे. यामध्ये कुठली लपवाछपी करण्याचा आमचा प्रयत्न नाहीये, तर सगळ्या गोष्टी अगदी जशा घडल्या तशा तुमच्या समोर आम्ही मांडतोय. त्यामुळे अशा प्रकारचे आरोप करणं हे चुकीचं आहे हे मी तुम्हाला ठामपणे सांगते.
मतदानाच्या आदल्या दिवशी Vinod Tawde यांना घेराव घालण्यात आला, चार तास त्यांना थांबवून ठेवण्यात आलं. त्यांच्यासोबतच्या बॅगमध्ये पाच कोटी रुपये होते असा आरोप आम्ही कोणी केलेला नाहीये, तर तिथले बहुजन विकास आघाडीचे जे नेते जितेंद्र ठाकूर जे स्वतः आमदार होते, त्यांचे पुत्र क्षितिज ठाकूर यांनी केलेले आरोप आहेत. त्यांनी डायऱ्या दाखवलेल्या आहेत, त्यांनी अक्षरशः ते पैसे दाखवलेले आहेत आणि Vinod Tawde या पैशाचं वाटप करत होते असं त्यांचं म्हणणं होतं. आणि अर्थात तो सगळा ड्रामा काल आम्ही तुमच्या समोर मांडला. त्यानंतर सुप्रिया सुळेंवर भाजपने आरोप केले, नाना पटोलेंवर आरोप केले, बिटकॉइनच्या पैशाचा अप वापर म्हणजे चुकीचा वापर सुरू असल्याचाही आरोप करण्यात आला. तो आरोपही आम्ही तुम्हाला तसेच तसा सांगितलाय. त्यामुळे जे काही राज्यामध्ये घडतंय या सगळ्या घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. कुठे कसं मतदान सुरू आहे, sharad pawar यावर काय बोलतात, तर शरद पवारांचं असं म्हणणं आहे की बिटकॉइनचे जे काही आरोप झालेले आहेत तर त्या आरोपात तथ्य नाहीये, कारण ते आरोप एका ज्याला बडतर्फ केलेला आहे अशा अधिकाऱ्यांनी केले, त्यामुळे अशा बडतर्फ व्यक्तीवर विश्वास तरी कसा ठेवायचा असा प्रश्न शरद पवारांनी उपस्थित केलेला आहे. पवारांनी आज माळेगावामध्ये जाऊन त्यांच्या मतदान केंद्रावर मतदान केलेलं आहे. अजित पवारांनी सकाळी मतदान केलेलं आहे. बारामती खूप महत्वाचा मतदारसंघ आहे, राज्याच्या सगळ्यात चर्चेचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये काय होतं यावर पवारांचं भवितव्य अवलंबून असणार आहे. दुसरीकडे कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार, पवार कुटुंबातला आणखी एक चेहरा, पवारांचा आणखी एक नातू निवडणुकीच्या रिंगणात आहेत. बारामतीमध्ये त्यांचा दुसरा नातू रिंगणामध्ये, त्यामुळे पवारांचे दोन नातू सध्या विधानसभेच्या रिंगणामध्ये आहेत. या दोघांचं भवितव्य या सगळ्या निवडणुकीवर अवलंबून आहे. रोहित पवार यांच्यासाठी ही निवडणूक जितकी महत्वाची आहे तेवढीच युगेंद्र पवारांसाठी आहे. युगेंद्र पवारांची तर ओपनिंग मॅच जशी असते तशी ओपनिंग निवडणूक आहे आणि त्यांना कुठल्याही प्रकारे या निवडणुकीमध्ये विजय खेचून आणायचा आहे, कारण त्यांच्या सख्या काकाविरोधात ते रिंगणामध्ये उतरले, त्यामुळे तो लढा खूप इंटरेस्टिंग आहे. आणि अर्थात प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया तर आपण घेतोच आहोत. प्रेक्षकांना या सगळ्या लढतींबाबत काय वाटतंय हे देखील सांगण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. आणि अर्थात तुम्हाला या सगळ्या संदर्भात काय वाटतंय, परळीत बोगस मतदानाला सुरुवात असं G T J C fifty four B V नावाचे प्रेक्षक आहेत त्यांची प्रतिक्रिया आहे. अर्थात या संदर्भातही आम्ही माहिती घेतो. त्यानंतर अं, काही प्रेक्षकांच्या अशा प्रतिक्रिया आहेत की महायुती टू हंड्रेड प्लस असा त्यांचं म्हणणं आहे, त्यांचा दावा आहे. अर्थात नेमकं काय घडतं हे तेवीस तारखेलाच आपण सांगू शकतो, मात्र आता ज्या काही घडामोडी घडतात ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणखी कुठल्या मतदारसंघाविषयी, कुठल्या नेत्यांविषयी तुम्हाला अपडेट्स घ्यायचे असेल तर ते कमेंट करून नक्की कळवा. या लाईव्ह मध्ये मी इथेच थांबताय. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून.